कोंबड्याचं गाणं म्हटलं नाही, मगाशी पांढरा कोंबडा कापतो म्हणे।
का म्हणे?
पांढरा कोंबडा कापतो।
हो, कच ना।
हे माऊले, त्या पांढऱ्या कोंबड्याच्या वाटे जात नाही मी। खायचा आता गावरानी खातो, ओरिजिनल वाला माल। धर हल्ला वारला चुरला माणूस पण माल असली खातो।
इले कारी कोंबडी कापा ना।
ते 150 रुपये किलोचे खातो का, फुकटान देतील तरी खात नाही।
ओ, ते का हगरी मोठी हगरी ते पांढरी कोंबडी।
आणि चारत बी नाही कोणाले।
ते गावरानीवाली कारी कोंबडी काप ना आता शहराले।
आहे तोंडाला जोर, अडल्यावर करते समोर।
काय?
काय? सांगतो ना मी।
सांगते का बा तू गडबड काय?
आहे तोंडाला जोर, अडल्यावर करते समोर।
समोर।
फुटली कितीही तुझी दाखवतो, बंडी कुचान कशी मारतो। फुटली कितीही बंडी कुचान कशी मारतो। हो, आहे तोंडाला जोर, अडल्यावर करते समोर। आहे तोंडाला जोर, अडल्यावर करते समोर। फुटली किती तुझी दाखवतो, बंडी कुचान कशी मारतो। फुटली किती तुझी दाखवतो, बंडी कुचान कशी मारतो। कोणती बंडी असेल?
कोणती बंडी हो?
कोणती बंडी असेल? हा, गणपती पैलवान यांच्याकडून उदार अंतःकरणानं 50, 20 रुपयाची भेट मिळाली. धन्यवाद. बसून जा बाबाजी. आता ते बंडी कशी असेल?
कशी बंडी असेल?
पंचतत्वाचा शरीर आहे. पंचतत्वाचं हे शरीर आहे.
हो, बरोबर.
बरोबर आहे?
बरोबर आहे.
तर एक एक पण बाबाजी बसून जा ना, माझं गाणं फेल पडते, रेकॉर्डिंग चालू आहे. हा, का म्हणून? हा, हा, गणपतजी पहिलवान तुमडाम यांच्याकडून 20 रुपयाचं भेट मिळालं. बाबाजी नेली उदा चुपचाप. हा, मी का म्हणतो, आता त्या बंडी कशी असेल?
कशी असेल?
पंचतत्वाची आहे, शरीराची जशी बंडी आहे, ते एक एक तत्वाचे, पंचतत्वाचे, एक एक तत्वाचे पाच पाच तत्व आहेत.
होय.
मग पाचा पाचा 25.
कोणते, कोणते? हो.
झाले 25?
25.
25 झाले, पाच कर्मेंद्रिय, पाच ज्ञानेंद्रिय.
हो.
याचे झाले किती? पाच अन पाच म्हणजे 25 न 10?
35.
35 न एक मन.
आणि हा एक
एक मन हे 36 तत्वाचे आहे. बंडी ही तनका याची, बंडी ही तनकायाची केली 36 तत्वाची. अगं बाई. आस्फुरते बळशक्तीचे खिल्ली ज्ञान इंद्रियाची. ऐक का म्हणतो. हो, बंडी. हो, बंडी ही तनकायाची केली 36 तत्वाची. बंडी हा, हा, हो, बंडी ही तनकायाची केली 36 तत्वाची. हो, आस्फुरते बळशक्तीचे खिल्ली ज्ञान इंद्रियाची. आस्फुरते बळशक्तीचे खिल्ली ज्ञान इंद्रियाची. खिल्ली ज्ञान इंद्रियाची, आस्फुरते बळशक्तीचे खिल्ली ज्ञान इंद्रियाची केली. आता त्याच्यात उभाऱ्या कशा? ह्या हाताचे पाच बोट, ह्या हाताचे पाच बोट किती झाले? मोजून उभाऱ्या 10, मोजून उभाऱ्या 10. जू निश्चयाचा पहा, जू निश्चयाचा जू बनवला. हो, मोजून उभाऱ्या 10, जू निश्चयाचा पहा. मोजून उभाऱ्या 10, मोजून उभाऱ्या 10, जू निश्चयाचा पहा. वारती बुद्धीन कशी वाकवतो, बंडी कुचान कशी वाकवतो, किती तुझी दाखवतो, बंडी कुचान कशी. वारती बुद्धीची वारती केली.
कायची?
बुद्धीची वारती केली. माणसाची बुद्धी राहील तर माणसाला काम देईल.
नाही तर काम नाही दे.
बापा, बुद्धी भ्रष्ट झाली तर काय कोणत्या कामाची आहे?
तो तर लंगलंग हिंडल.
आहे ना? माणसाची बुद्धीच कामात नाही झाली. वारती जशी कसून राहते, बंडीला कसून राहते, तसा जू कसा वारतीला कसून राहते ना, बुद्धी कसून राहते तेव्हाच माणसाचं मन चालतं, केंद्रित राहते.
तशी आणि बुद्धी. हो, बरोबर आहे ना.
नाही तर बुद्धी खराब झाली तर काय करशील? पागलपणाचे लक्षण होतील.
हा, गोटे मारे.
गोटे मारे होतील ना? ऐक काय म्हणतात त्याच्यानंतर.
भोवऱ्या कशाच्या केल्या? हे माऊले, भोवऱ्या कशाच्या केल्या?
कशाच्या केल्या बा?
या दोन पायाच्या भोवऱ्या केल्या.
या दोन पायाच्या?
मग दोन पायाच्या भोवऱ्या दोन.
हा.
बंडीला गतिमान.
बंडीला गतिमान.
या पायाच्या भोवऱ्या दोन, बंडीला गतिमान.
असं.
मग?
एवढा पावर आहे बंडीमध्ये, बाप रे.
हो, पायाच्या भोवऱ्या दोन, बंडीला गतिमान. पायाच्या भोवऱ्या दोन, बंडीला गतिमान. त्या मला सांग, त्या बंडीमध्ये तेल कशाचे टाकलं?
कशाचं टाकलं?
हाडाचे जीवन रस.
काय हाडाचं जीवन रस?
हाडामध्ये, अंदरमध्ये, हाडामध्ये रस असते, रस. हाडामध्ये रस असते. आपण बकऱ्याची नल्ली खातो, अंदर का राहते? चुरपू चुरपू खातो.
रसा राहते.
रसा राहते, तसा या शरीरामध्ये हाडामध्ये रस असते, जीवन रस.
आणि मग तो म्हणजे हा होते, हा होते.
मग हाडाचे जीवन रस. त्रिफळा कशावर उभी आहे? स्वाभिमानाचा त्रिफळा बनवला आहे.
स्वाभिमानाच्या?
मग?
अरे बापरे, का बंडी आहे व तुमची.
कशी ठेवतो ना बंडी?
पायाच्या भोवऱ्या दोन, बंडीला गतिमान. पायाच्या भोवऱ्या दोन, बंडीला गतिमान.
हो, हाडाचे जीवन रस, त्रिफळा स्वाभिमान.
हाडाचे जीवन रस, त्रिफळा स्वाभिमान.
हाडाचे जीवन रस, त्रिफळा स्वाभिमान. बैल कशाचे बनवले?
बैल कशाचे बा?
विवेक वैराग्याचे बैल.
म्हणजे विवेक वैराग्याचे बैल.
विवेक वैराग्याचे बैल. दावे कशाचे बनवले?
कशाचे?
भावनेचे दावे बनवले.
माझी मा, भावनेचे दावे बनवले.
भावनेचे दावे, भावनेचे दावे बनवले.
का तुमची बंडी ना का तुमचे दावे.
विवेक वैराग्याचे बनवले, भावनेचे दावे सैल.
हा.
हो, विवेक वैराग्य बैल, भावनेचे दावे सैल.
विवेक वैराग्य बैल.
विवेक वैराग्य बैल, भावनेचे दावे सैल. संयम नियमाचे शिवरे आखवतो, बंडी कुचान कशी दाखवतो, फुटली किती तुझी दाखवतो, बंडी कुचान कशी दाखवतो.
हो, आहे तोंडाला जोर, अडल्यावर करते समोर. आहे तोंडाला जोर, अडल्यावर करते समोर. फुटली किती तुझी दाखवतो, बंडी कशाला कशी दाखवतो. फुटली किती तुझी दाखवतो, बंडी कुचाल कशी माखवतो. संयम नियमाचे शिवरे बनवले, माहीत सांगितलं ना मी? संयम नियमाचे शिवरे बनवले. दोन साईडला दोन शिवरे असतात.
दोन साईडला.
संयम आणि नियम.
नियम.
ज्या माणसामध्ये संयम आणि नियम अगर नाही आहे, हा, त्याच्या जिंदगीत अधोगती जाणार आहे.
अधोगती जाते.
हा. हा. म्हणून सरते शेवटी काय म्हणतो?
काय म्हणता?
व्यसन इच्छा निर्धार.
निर्धार.
व्यसन इच्छा निर्धार.
निर्धार.
मुसके मर्यादा स्वार.
उसकी मर्यादा.
मर्यादाचे मुसके बनवले.
मुसके बनवले.
आणि इच्छाची व्यसन बनवली.
असं. मग?
साधी गोष्ट नाही आहे.
बरोबर आहे.
तरी एवढ्या वर्षाचा अनुभव आम्हाला काही समजत नाही.
काहीच नाही म्हणते.
भारा भरतीच्या एक नाही धड म्हणजे आम्ही वा रे वा. मस्त काम आहे. उलटा चोर कोतवाल को डांटे. ऐका सरते शेवटी काय म्हणतो. हो, व्यसन इच्छा निर्धार, मुसके मर्यादा स्वार. हो, व्यसन इच्छा निर्धार, मुसके मर्यादा स्वार. व्यसन इच्छा निर्धार, मुसके मर्यादा स्वार. प्राणवायूचे निर्मळ घुंगरू.
का?
प्राणवायू माणसाचा श्वासोश्वास. या शरीरामध्ये 21,600 जप चालतात. 21,600 जप चालतात. ओम म्हणजे ओढणे, सोहम म्हणजे सोडणे. या शरीरामध्ये श्वासोश्वासावर पुरं जीवन आहे. हे तनकायाची बंडी आहे, नाही तर श्वासोश्वास बंद तर माणूस खतम. हो, प्राणवायू निर्मळ घुंगरू, सत्कर्माची धुनस्वार.
ओ, प्राणवायू निर्मळ घुंगरू, सत्कर्माची झुल स्वार। प्राणवायू निर्मळ घुंगरू, सत्कर्माची झूल बनवली, सत्कर्माची झूल मर्यादा स्वार। तुतारी कशाची बनवली? ए माऊले, जवानाकडे पाहिलं, मुलग्याकडे पाहून का करशील?
आता देणे तर त्याचं नाव तर घेऊ द्या, तो बुडगा झाला तर त्याच्या पुलिया खसला आहे तो दमना आहे खा।
पण तरी तर आवड तुम्ही करते हो।
हो, मस्त आवडते।
हा।
I love you म्हणजे I love you three, I love you three म्हणजे खालचा।
तुतारी जीवानंदा। कसा? तुतारी जीवानंदा। जिभेची आहे, जिभेची तुतारी बनवली। जीभ माणूस कशी म्हणजे इकडे चालते, तिकडे चालते जीभ। इकडे होते, तिकडे होते।
म्हणजे जिभेची तुतारी बनवली।
नाही तर का फक्त जिभेचा एका कामासाठी उपयोग होते?
काय चाटा आलं?
हा? वा रे वा, तुतारी जीवानंदा। अरे तो सद्गुरूचा बंदा।
अरे बापरे।
शाहीर निनादा शाहिराला चाखवतो।
चाकवतो म्हणजे चाटवतो।
चाटवतो।
माझ्या जसा का लोणचं, लोणचं चाटले।
यायला चाटवतो का म्हणते?
तुतारी जीवानंदा, सद्गुरूचा तो बंदा। तुतारी जीवानंदा, सद्गुरूचा तो बंदा। निनादा शाहिराला चाकवतो, बंडी कुचान कशी माकवतो। फुटली किती तुझी दाखवतो, बंडी कुचान कशी माकवतो। माय बाप हो, इथेच आमची वेळ समाप्त झाली। याच्यानंतर सोनूताई येऊन आपल्या कार्यक्रमाला